श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेन तुमच्या सगळ्यांचो आजचो दिवस मस्त जाऊन देत. चला तर मग आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. आज भरपूर थंडी लागता, त्यामुळे जो कचरो आम्ही गोळा केलेलो त्याका आग लावलो. जरा वेळ शेकोटी घेतो आणि मग जातो टिफिन करायला. सकाळची धावपळ सुरू झालेली आहे. तर बघा आता रोशनी. आज आमच्या टिफिनमध्ये आहे भेंडीची भाजी. त्यासाठी मी कांदा आणि टोमॅटो चिरून घेते. टोमॅटो कापून झाले की मी भेंडी चिरायला घेईन.
चपातीचं पीठ मळून झाले, मी गोळे पण बनवून घेतले. आता मी चपाती लाटून घेणार आहे.
तर आता इथे मजा मस्तीमध्ये आमचं जेवण चालू आहे आणि मी आता जाणार आहे अंघोळी.
जेवण आहे काय? जेवण आहे.
टिफिन चालू आहे, टिफिन. आणि मी आता जाणार आहे अंघोळी. इल्यावरती चपाती भाजी. तोपर्यंत कचरो काढून घेते आणि अंथरूण काढते आणि जाते. मी भाजते चपाती. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. रोश अजून कापता भेंडी, तोपर्यंत मी थोडेसे भाजून घेते आधी. तर आता इकडे जान घेता भेंड्याची भाजी करून. आणि आता इकडे मी इस्त्री करून घेते पटकन. कपडे सुकत घालून येतो पटकन वरनं. तर आता इथे रोशनी कपड्यांची घडी करत आहे. नेहमीप्रमाणे इथे आम्हाला आजही लेट झालेला आहे. आता 5 मिनिटात आम्ही तयारी करणार आणि छू. तर आज हा भेंड्याची भाजी,
कोथिंबीर वडी,
कोथिंबीर वडी, ही मेथी,
चवळीची उसळ,
चवळीची उसळ आणि ही बेलगम सिटीमधले गाजर आणि बीट.
भेंडी चांगलंच.
आता आमचं ऑफिस सुटलंय, आम्ही चाललोय रूमवर. चलो. तर हा आहे आमच्या ऑफिसच्या समोरचा व्ह्यू.
ऑफिसमधून आलो, बघतो तर काय लाईटच नाही. बघूया आता हा चार्जिंगचा बल्ब किती वेळ चालतोय. तोपर्यंत जान मक्याची कणसं साफ करून घेते. मस्त अशी मक्याची कणसं उकडलेली आहेत, ती आता आम्ही खाऊन घेतो आणि त्यानंतर आम्ही ठरवतो जेवण काय करायचं. तर आज आम्ही करणार आहोत मटार.
असं मी आता तसं धरणार, तू म्हण. तर मी आता बनवणार आहे मटर भात. त्यासाठी मी घेतलं आहे कांदा, टोमॅटो, मटर, गाजर आणि ठेचून आलं लसूण.
आता त्याला मी देते फोडणी आणि टाकते सगळे वाट लावून. तर आज आम्ही जेवणाला बनवणार आहोत मटार भात. त्यासाठी कांदा, टोमॅटो आणि गाजर चिरून घेतले आणि आलं लसूण ठेचून घेतले आणि मटार थोडेसे सोलून घेतलेले आहे. तर पहिला आपण ठेवूया कुकर. आता आपण टाकूया यात टोमॅटो. मला खरं तर काहीच जेवण येत नव्हतं, अजून पण तसं एवढं येत नाही, पण ह्यांनी दोघांनी मला शिकवलंय, जरा जरा येत आहे. अजून प्रॉपर असं बनवता येत नाही आहे मला. इकडे ऑफिसला जॉईन झाल्यानंतर मी हळूहळू शिकत आले. आता आपला भाजून झालेला आहे, त्याच्यात आता हे आलं लसूण टाकलं ठेचलेलं. कांदा टोमॅटो आता चांगला भाजला आहे. आता आपण यात मसाले टाकून घेऊया. ते आता चांगले भाजले आहेत. आता आपण यात मटार टाकूया आणि गाजर चांगली फ्राय करून घेऊया. अजून पण मला मध्ये मध्ये थोडी जरा जानची मदत घ्यावी लागते, कधी कधी अक्षूची मदत घ्यावी लागते. 3 शिटे काढून घेतलेत आणि कुकर पण आता थंड झाला. वा, एकच नंबर वास तर छान येतोय. आता जरा आपण ढवळून घेऊया. वा, आणि आता कोथिंबीर टाकूया. आता आमचा आता एवढा मोठा जोक झाला. हे बघा, डोळे बघा, एवढे आम्ही हसलो, डोळ्यातून पाणी आलं आमच्या.
असं म्हणत तो जोक आम्ही तुम्हाला सांगू.
हा ये पिल्ल्या. तर आता वाजलेत 10:30 आणि आता आम्ही जेवतोय.
आत्ता आमचं सगळं झालंय आवरून, भांडी वगैरे घासून. आता आम्ही मस्त झोपणार.
तर चला आता आम्ही झोपताव. श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस आम्ही हयच थांबवताव. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडलो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा.
श्री स्वामी समर्थ.
स्वामींची कृपा तुमच्यावर कायम राहू देत. चॅनलला सबस्क्राईब करा.